हाय नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो आज बऱ्याच दिवसातून ब्लॉग बनवत आहे. तर जवळजवळ पाच सहा महिने झाले व्हिडिओ नाही टाकीतला. हा पहिल्यांदाच परत परत बनवत आहे आणि नव्याने चालू करत आहे परत बनवायला. आणि आता आम्ही इकडे आलेलो आहोत, डोंगरामध्ये पोहोचलेलो आहोत. तिकडे चालून चालून थकलो, त्याच्यामुळे थोडा आवाज बघू शकता. हे हिरवळ हे आता नव्याने पालवी आले आले आलेले आहे आणि हे करवंद आहेत. वैभा
मस्त सॅमसंगचाच मोबाईल होताच मस्त सर पप्पा व्हिडिओ शूटला कठ्ठा पण गेला ना तर आता पण घेणंच जास्त एवढा भारी मोबाईल होते मिळला आहे ना.
हो <laughs>
ये चलो जाऊन देश, चलो जाऊन देश.
नाही घाम कोडा काय नाही रक्त करवंदे. तर मला पण घे खा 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 ये ना इथे कोडी केला इथे.
यात आज पण हो वाथाच्या घास कोणा हो
तुला रे ते पडले खाली ते ना
मग घास कोणाक मोठा
धर.
तो तसं घास आहे बाबा असा झाला हात पण नाही पुरू माझा त्या घासावर.
चला जाऊया आपण पुढे. चला हे पूर्ण हे सागाचे रोपे लावलेले आहे आणि हे हे नवीन साग आहेत, एकदम भारी बघू शकता तुम्ही. हे जांभूळ लावलेले आहेत हे पूर्ण. हा
तशी पार सारखं पा ती कांद्याची होती सडक पण दिसे,
हो कांदरवाडी.
कांदरवाडी सडक पण दिसते.
हां
आणि एकदा ते
ए सावकाश हळू हळू जाण्याचं पडाल, उतरण आहे.
बरोबर आहे.
कसा कसा घे घे घडीवरती घडीवर तसा आता घडीभर पण आहे नोंद आहे. मग एकदा पण मी तुला दे हा काय हं नको दे नाही दाखवून केला तरी नाही दे.
नको दे.
त्याला पण द्यायचा, तो पण भरायचा चष्मा.
तर मला ते एकदा मोबाईल दिला असतं दिनाच्या दिनाच्या दिसेल तर मी दिनाच्या देईन.
तर देत आहे तो तो देत पण आहे घडीभर पण आहे तो देत पप्पा. हम्म
अरे तसं एकदा भरला अथे
हम्म हम्म
आता आता तर मी तर भर नाही तो मागे. हा
मांग पण तू दिस नाही
असा
नाही ना रे मात पैसे घे नाही तर मुद्दाम लढून दाखव.
मग तर मग तू कसा का मग मग लगेच मांग काय ना घडी पण घे ना मग मोबाईल मग ना मग
ते रे पप्पा आपले हो त्याला असं टाकून पण अय पप्पा आता तू ना तू आपले ते करत होते ते ते ना तो साईडला संग ना मग योग घेतो तावसी तर मग गावावर ते सायजीत गाड्या घेऊन आला ना तावरी होता खेळत होता.
हां असा
हं ना सांग का घडी परतीला ना लगेच घेतला सांगे.
तर तसा तर मी हो करून पहा, आम्ही तसाच करून पहा.
हं हं आता आता बनवशीलच. ए हे.
हा
दाखव. बरोबर आहे. धर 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 ना.
असा खरं.
हम्म. <laughs> तर मित्रांनो हा ब फार दिवसापासून व्लॉग बनवत आहे, कारण की थोडासा प्रॉब्लेम आला होता, त्याच्यामुळे मी व्लॉग काही बनवत नव्हता. आणि हा आज बऱ्याच दिवसातून व्लॉग टाकलेला आहे. आणि तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओला लाईक करा, <laughs> चॅनलला सबस्क्राईब करा. बस एक पण व्हिडिओ याच्यावरती नाही अपलोड केलेला आणि आज नव्याने एक परत चालू करत आहे. तर तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघल्याबद्दल धन्यवाद.